नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात साहित्य संवाद हे आपल्या आवडीचं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आपण मन निरभ्र व्हावं या डॉक्टर आ.ह. साळुंखे सरांच्या पुस्तकांवर भाष्य करतो आहे. आपल्याला माहीत आहे, हे पुस्तक बी ए भाग दोनच्या सेमिस्टर चारसाठी मराठी साहित्य या विषयाला संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने अभ्यासक्रमाला लावलेला आहे आणि बी ए सेकंड इयरची परीक्षा आता समोर येऊ घातलेली आहे. मित्रांनो, सगळ्या विद्यार्थी मित्रांनो मित्रांना माझ्याकडनं परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. तर पाहूया या पुस्तकाचा पहिला लेख, ज्याचं नाव आहे, सुंदर नाव आहे. खरं म्हणजे जीवन जेवढं सुंदर आहे तेवढं तेवढंच या लेखाचंही नाव आहे. या लेखाचं नाव आहे जीवन कळायला लागतं तेव्हा खरं म्हणजे ते संपत आलेलं असतं. मित्रांनो, जीवनाची मोठी अजब गोष्ट आहे. जीवनाची आस कोणाला नाही? जीवनाची आस प्रत्येकालाच आहे. स्मशानात ज्याच्या गौऱ्या गेलेल्या आहेत त्याही माणसाला वाटतं की आपण अजून जगावं. जर्जर झालेल्या म्हातारीला सुद्धा वाटतं की आपण अजून जगावं. मित्रांनो, जंगलामध्ये एक माणूस काहीतरी जलतण आणायसाठी गेलेला आहे आणि जाताना जात त्याच्या लक्षात असं आलं की आपल्या मागे वाघ लागलेला आहे आणि वाघापासून तो आपला जीव लपवण्यासाठी, वाचण्यासाठी तो धावतो आहे, प्रचंड वेगाने धावतो आहे आणि धावता धावता त्याला एक झाड दिसतं, त्या झाडावर चढतो आहे. ज-, वाघाला चढता येत नाही, वाघ त्या झाडाजवळ बसलेला आहे, त्याची वाटच पाहत आहे, केव्हा तो उतरेल आणि मी केव्हा त्या माणसाला खाईल याची वाटच पाहतो आहे. तो झाडावर चढतो आहे. झाडावर चढल्यानंतर त्याला असं वाटतं की आपण वरच्या फांदीवर जावं. तर वरच्या फांदीवर जात असताना त्याला दिसतं की तिथे मोहोळ आहे, ज्याला आपण आग्या मोहोळ असं म्हणतो. त्यामुळे त्याला वरही जाता येत नाही आणि म्हणून त्या मोहळ्यापासून लपण्यासाठी त्याला असं वाटतं की आपण थोडं खाली उतरावं, खालच्या फांदीवर जावं. तर खालच्या फांदीवर तो जायला निघतो तर तिथे भला मोठा नाग दिसतो. खाली उतरला तर नाग दंश करेल, वर चढला तर मोहोळ त्याला मोहळाच्या माशा दंश करेल. वरही मरण आहे, खालीही मरण आहे आणि खाली मात्र, सर्वात खाली मात्र वाघ त्याची पाहत वाट पाहतो आहे. म्हणजे तो मरणाच्या दाढेमध्ये पूर्ण फसलेला आहे. तरीही तो माणूस, जो माणूस मरणाच्या दाढेमध्ये फसलेला आहे, तरीही तो माणूस त्या मोहळामधून एक एक मधाचा थेंब गळतो आहे आणि तो गळणारा थेंब आपल्या तोंडात पडावा त्यासाठी तो इकडे तिकडे आपलं तोंड करतो आहे आणि तो मधाचा थेंब गिळण्याचा प्रयत्न करतो आहे. मरणातही माणसाला जीवनाची लालसा कशी असते?
हे या उदाहरण सांगते आहे. म्हणून मरण कोणाला हवं असतं? जगणं सगळ्यांनाच हवं असतं आणि म्हणून प्रत्येक माणूस जगण्यासाठी धडपड करतो. ते जगणं कसं असावं? तर जगणं हे सर्वांग सुंदर असावं, सुखी असावं, समाधानी असावं, ऐश्वर्य संपन्न असावं, प्रसन्न असावं, सगळ्यांनाच वाटतं. पण हे जगणं, जगण्याच्या नव्या नव्या दिशा, जगण्याचा आनंद जेव्हा माणसाला कळतोय ना, तेव्हा या जगण्याचंही मोठं वेगळं असतं, तेव्हा जीवन संपत आलेलं असतं. मित्रांनो, हे जगण्याचं आहेच तसं. जीवन हे एकावेळी सर्व आपल्याला देत नाही. फुलांना सुगंध असतो, पण फुलं केव्हा तरी वाळून जातात. सोन्याला कुठे सुगंध असतो? सोन्याला फक्त चकाकणं असतं. सोन्याला सुगंध आला असता तर, पण नाही. फुलांना चकाकणं असतं तर, फुलांना अमरत्व असतं तर, पण नाही. जीवन हे अपुरं आहे आणि अपुरं असतानाही परिपूर्णतेने कसं जगणं याचा मोलाचा संदेश, मोलाचा मार्ग आ.ह. साळुंखे या लेखामधून सांगतात. ते म्हणतात की जीवन जेव्हा आपण श्वास घेतो ना, जेव्हा आपण पहिल्यांदा जन्माला येतो ना, तेव्हा जन्माला आल्यानंतर जेव्हा श्वास घेतो तेव्हा आपलं जीवन सुरू होतं. पण तेवढं सोपं असतं का जीवन? जेव्हा आपण जीवनात या जगण्यात येतोय तेव्हा आपले नते अनेक नातेवाईक सुरू होतात. कुणी मामा होतं, कुणी काका होतं, कुणी मावशी होतं, कुणी बाप होतो, कुणी आई होतं, अनेक नातेवाईक सुरू होतो आणि जीवनाचा गुंता हा असा वाढत जातो. जसं जसं मोठं होत जातो तसे तसे अनेक प्रश्न, अनेक समस्या आपल्यासमोर उभ्या राहतात आणि मग आपल्याला असं वाटतं की हा गुंता फार वाढलेला आहे. मग हा गुंता, हा जीवनाचा गुंता सोडवायचा कसा? गुंता आहे म्हणून जीवन नाकारायचं का? नाही. गुंता आहे म्हणून, समस्या आहे म्हणून जीवन नाकारायचं नाही, तर जीवन अधिक सुंदर कसं करता येईल म्हणून हा गुंता सोडवायचा. कसा सोडवायचा? आ.ह. साळुंखे म्हणतात की यावर एक उपाय आहे, तो म्हणजे त्वरा. त्वरा म्हणजे काय? तर घाई, लवकर. जो गुंता सोडवायचा आहे त्यावर त्वरा करा, त्वरित तो गुंता सोडवा. तर तो गुंता कसा सोडवायचा? तर जे काही आपल्याकडे विचारधारा आहे त्या विचारधारेच्या परिशीलनाने तो गुंता सोडवायचा. मित्रांनो, घाई गडबडीत गुंता सोडवणे, घाई गडबडीत एखादा निर्णय घेणे म्हणजे योग्य नव्हे. निर्णय हा आपण योग्य, अचूक आणि लवकर घेतला पाहिजे. लवकर निर्णय घ्यायचा म्हणजेच चुकीचा निर्णय घ्यायचा नव्हे, तर तो निर्णय अचूक असला पाहिजे, विचाराची परिपक्वता असली पाहिजे. मित्रांनो, एक निर्णय माणसाचं आयुष्य बनवू शकते तर ते उद्ध्वस्त सुद्धा करू शकते. कुणीतरी भरून दिलेला चहाचा गरम गरम कप सुद्धा माणसाचं आयुष्य बदलू शकतं. म्हणून निर्णय हा अत्यंत उचित वेळी, योग्य आणि अचूक आणि लवकर घेतला पाहिजे. तो आपण निर्णय घ्यावा.
तो निर्णय घेऊन आपण आपला हा गुंता सोडवला पाहिजे. मित्रांनो, आयुष्य जेवढं सोपं वाटतं, जेवढं सुंदर दिसतं, तेवढं ते सुंदर आहे का? नाही. ते अनेक समस्यांनी भरलेलं आहे, अनेक काट्यांनी भरलेलं आहे. याचा अर्थ असा त्यामध्ये फुलं नाही अशा प्रकारचं नाही, त्यामध्ये सुगंध नाही असं नाही. जेव्हा आपण अंधारात कुढत बसतो, जेव्हा आपण अंधारात कुढत बसतो तेव्हा कुणीतरी आपल्यासाठी दिवा घेऊन वाट पाहत असतं. अंधारात कुडायचं की प्रकाशात उडायचं, तुमचं तुम्ही ठरवा, सांगा कसं जगायचं. मित्रांनो, जीवन हे असं सुखदुःखाची सरमिसळ आहे. आपल्याला विचार करायचा आहे की काय निवडायचं आहे. सुखही आहे, दुःखही आहे. आणि म्हणून मग हे सुख दुःख यामधून निवडत असताना आपण काय केलं पाहिजे? तर मग यामध्ये जीवनामध्ये अनेक गोष्टी आपल्याला करायच्या असतात, विचाराच्या परिपक्वतेने करायच्या असतात, सत्सद विवेक बुद्धीने करायच्या असतात. काय करायच्या असतात या गोष्टी? तर आयुष्यात मित्र कसे जोडावेत, जोडलेल्या मित्रांना कसं टिकवावं, आयुष्य कसं लहान लहान गोष्टींचा कसा मनमुराद आनंद घ्यावा, एखाद्या सुखद क्षणी आपल्या विकासाचा, आपल्या यशाचा परमोच्च बिंदू गाठल्यानंतरही आपण विनम्र कसं राहावं, आपण शांत कसं राहावं. जेव्हा आपण दुःखात राहतो तेव्हा आपण कुणाला वचनं देऊ नयेत. जेव्हा आपण संकटसमयी राहतो तेव्हाही फार आपण कुणाची मदत घेऊ नये. हे अशा पद्धतीने आपण जीवन जगत गेलो पाहिजे. नाही तर बऱ्याचदा माणसं उतावीळपणे निर्णय घेतात, दुःखद वेळी निर्णय देतात, ते निर्णय चुकतात. आयुष्याचा एकदा निर्णय चुकला की आयुष्य मित्रांनो उद्ध्वस्त होऊन जातं. तसं होऊ नये म्हणून आ ह साळुंखे सांगतात की निर्णय हा अत्यंत विचारपूर्वक घेतला पाहिजे. दुसरं असं सांगतात की तरुणांसाठी लिहितात हे. खरं म्हणजे तरुण तारुण्य असं आहे की तारुण्यामध्ये बुद्धी आणि शक्ती दोन्ही गोष्टीचा सुंदर मिलाप असतो. पण म्हातारपण वाईट आहे का? नाही. म्हातारपणामध्ये निर्णय क्षमता असते, परिपक्वता असते, विचाराची परिपक्वता असते, पण पण शक्ती नसते मित्रांनो. आणि म्हणून जेव्हा ते तुलना करतात तेव्हा म्हातारपणापेक्षा तरुणपण मात्र अधिक बरं आहे, अधिक छान आहे, अधिक विकासासाठी योग्य आहे. म्हणून तरुणांच्या हाती हा निर्णय सोपवतात ते. म्हणून तरुणांकडे फार आशेने पाहतात. मित्रांनो मित्रांनो आपल्या जीवनाचं ही दारं आहे, आपले डोळे आहे, आपली दृष्टी आहे, आपलं मन आहे, आपल्या भावना आहे, या सताड उघडा असल्या पाहिजेत. जे जे चांगलं आहे ते ते आपण स्वीकारलं पाहिजे.
मग तो तरुण असेल किंवा म्हातारा असेल, मन जर तुमचं प्रसन्न असेल तर तरुण आणि म्हातारपण यामध्ये आडवं येत नाही. म्हणून जे जे चांगलं दिसते ते ते आपण स्वीकारलं पाहिजे. माणसाच्या मनाचे प्रवाह, माणसाच्या मनाचे दार कधीही बंद होऊ नये. मित्रांनो, एक सुंदर वाक्य आ.ह. साळुंखे या पुस्तकाच्या या लेखाच्या माध्यमातून सांगतात. बाह्यसृष्टीतून आत येणारे नवे अनुभव जेव्हा जुने वाटू लागतात, बाह्यसृष्टीतून आत येणारे अनुभवही जेव्हा जुने वाटू लागतात ना, तेव्हा आतील झरे मात्र आपले आटू लागले असं समजावेत. मनुष्य तेव्हा शिळा होतो, तो तरुण असेल किंवा वृद्ध असेल. आणि जेव्हा हे असं होतंय तेव्हा आयुष्य हे निरर्थक वाटतं.
आणि जेव्हा अशा पद्धतीचे नवे अनुभव, नवे संदर्भ, नवे विचार, नवा आनंद, नवी चेतना जेव्हा माणसापर्यंत, माणसाच्या मनापर्यंत पोचत नाही, तेव्हा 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 खऱ्या अर्थानं त्याचं जीवन संपायला आलेलं आहे असं होतं. माणूस जुना होण्याचं, माणूस शिळा होण्याचं, माणसाचं जीवन तो जिवंत असून सुद्धा माणसाचं जीवन संपत येत आहे असं दिसण्याचे चिन्ह म्हणजे कोणते? तर त्याला ही सुंदर सृष्टी सुंदर भासू नये, तर अनेक समस्यांनी ग्रस्त आहे अशी भाटा भासावी असं वाटणं होय. जीवनाबद्दलचं नवं तत्वज्ञान. जीवन महान आहे पण सत्य आहे ते लहान आहे, आणि लहान आहे म्हणून त्याची किंमत महान आहे, जास्त आहे. ते लहान जरी असलं तर जीवन कसं जगावं? आनंदी जीवन जगणे म्हणजे काय? तर लहानशी स्पेस शोधणे आणि त्या लहानशा स्पेसमध्ये भव्यतेने जगणे म्हणजेच मजेत जगणं होय. मजेत जगण्याचा मूलमंत्र, मजेत जगण्याचा संदेश आ.ह. साळुंखे या लेखाच्या माध्यमातून देतात. मित्रांनो, परीक्षा तर होईलच होईल, पण परीक्षेच्या नंतर जेव्हा आपल्या खऱ्या अर्थानं आयुष्य सुरू होतं ते संपूर्ण आयुष्यभर आपल्याला असे विचार उपयोगी पडतात, वेगवेगळ्या वळणावर, दुःखाच्या वळणावर मार्गदर्शन करतात. म्हणून हा लेख आणि हे पुस्तक केवळ परीक्षेसाठी घेऊ नका, तर आयुष्यासाठी आपल्या सोबत राहू द्या, हा व्हिडिओ सोबत राहू द्या, हा विचार सोबत राहू द्या, असंच आपण सोबत राहूया. भेटूया पुढल्या भागामध्ये. धन्यवाद.